नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ पाहण्यात आला होता आणि त्या व्हिडिओमध्ये ते महाशय असं सांगत होते की घरामध्ये बंद असलेलं घड्याळ लावू नये, त्याच्यामुळे घरामध्ये वादविवाद होतात, आर्थिक कुचंबना होते, त्याचबरोबर रोगराई, आजारपण अशा गोष्टी होतात किंवा वाईट गोष्टी घडायला सुरुवात होतात असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु मला असं वाटतं की आपण अशा प्रकारच्या अंधश्रद्धा का पसरविता? मुळात घड्याळ म्हणजे एक कालचक्र आहे, म्हणजे माणसानं त्याच्या सोयीसाठी म्हणून एक तयार केलेलं यंत्र, वेळ माहीत व्हावी, अचूक वेळेचा अंदाज यावा यासाठी तयार केलेलं एक साधन म्हणजे घड्याळ. त्याच्यामध्ये बॅटरी असते, सेल असतो. कदाचित तो सेल संपला, खराब झाला, बॅटरी बाद झाली तरीही घड्याळ बंद होण्याची शक्यता असते, किंबहुना त्याच्यातील पार्ट्स जर खराब झाले तरीही घड्याळ बंद होण्याची शक्यता असते. आता हे घड्याळ जर बंद झालं तर आपल्या घरामध्ये वाईट गोष्टी घडतील अशी मान्यता असणं चुकीचं आहे किंवा अशी कल्पना करणं हेही चुकीचं आहे. आणि तुम्ही जर अशा व्हिडिओच्या माध्यमातून अंधश्रद्धा पसरवत असाल तर ही शंभर टक्के चुकीची गोष्ट आहे. कोणत्याही शास्त्रामध्ये असं लिहिलेलं नाही की घरामध्ये बंद अवस्थेतलं घड्याळ लावलं असता घरामध्ये वाईट गोष्टी होतात. असं जर होत असतं, घरामध्ये वाईट गोष्टी घडत असत्या, बंद अवस्थेतलं घड्याळ जर लावल्यानं खराबी होत असते तर मग घड्याळ रिपेरी करणाऱ्या दुकानामध्ये शेकडोच्या पटीमध्ये बंद घड्याळ असतात. मग त्या घड्याळामुळं त्या दुकानातही परिणाम वाईट व्हायला पाहिजे, परंतु तसं नसतं. तर ते घड्याळाचं दुकानही अतिशय चांगल्या प्रकारे चालू असल्याचं आपल्या निदर्शनास येतं. त्याचबरोबर आणखी एक कल्पना त्यांनी अशी मांडलेली होती की फुटलेला आरसा घरामध्ये लावायचा नाही, तडा गेलेला आरसा घरामध्ये लावायचा नाही. आता याच्यामागलं कारण बघा, तर ही सुद्धा एक अंधश्रद्धाच म्हणावी लागेल. कारण पूर्वीच्या वेळेला ज्यावेळी आरशाचा शोध लागला नव्हता त्या काळामध्ये माणसं पाण्यामध्ये आपला चेहरा बघत होती आणि कालांतरानं आरशाचा काचेचा शोध लागला आणि पूर्वीच्या काळी प्रत्येक घरामध्ये घराचं स्वरूपच लहान होतं आणि प्रत्येक घरामध्ये लहान स्वरूपाचा आरसा असायचा. मग आरशाची काच फुटली असता एखाद्या वेळेला त्याच्यापासून धोका होऊ शकतो, लहान मुलांना तो लागू शकतो, जखम होऊ शकते आणि म्हणून फुटलेला आरसा घरामध्ये लावायचा नाही असं सांगितलं जात होतं. तर आत्ताच्या काळामध्ये ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. काचेपासून धोका होऊ शकतो, काच लागू शकते, म्हणूनच फुटलेला आरसा घरामध्ये लावू नये किंवा फुटलेली काच घरामध्ये लावू नये असं हे म्हणणं योग्य आहे. परंतु याच्यामागं कोणतंही शास्त्र नाही. त्याचबरोबर काही बिल्डिंगमध्ये, काही इमारतीमध्ये मोठमोठ्या लाखोच्या पटीमध्ये खर्च करून केलेल्या इमारतीमध्ये फुटलेल्या काचांपासून डिझाईन केली जाते.
काही काचांना, चांगल्या काचांना ब्रेक लावून त्याच्यापासून काही डिझाईन्स केले जातात आणि या डिझाईन्समधून कोणत्याही प्रकारची वाईट गोष्ट शक्यतो त्या वास्तवात त्या घरामध्ये येत नाही. आणि जर तशी वाईट गोष्ट घरामध्ये येत असती तर घरामध्ये इंजिनियरांनी तशा पद्धतीची सोय किंवा तशा पद्धतीची कल्पना ही केलीच नसती. आणि म्हणून अशा प्रकारच्या अंधश्रद्धांना आपण बळी न पडता या सगळ्या थोतांड आहेत, या सगळ्या कल्पना आहेत, याच्यापासून आपण लांब राहावं. आणि अशा कोणत्याही गोष्टी शास्त्रामध्ये लिहिलेल्या नाहीत. फुटका आरसा घरामध्ये लावू नये, बंद अवस्थेतलं घड्याळ घरामध्ये लावू नये, ह्या चुकीच्या गोष्टी आहेत आणि अशा गोष्टींना आपण बळी पडू नये. हे सगळे व्हिडिओ खोटे आहेत. भेटूया नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्रीराम.